फ्रेंड्स, आज आपण अत्यंत महत्त्वाचे helpline number पाहणार आहोत, जे की प्रत्येक महिलेला माहिती असायलाच हवेत. नुकतेच केंद्र सरकारने महिलांसाठी helpline number सुरू केलेले आहेत. ते helpline number कोणते, प्रत्येक महिला जर संकटात सापडली तर तिला कोणते नंबर डायल करायचे आहे, ही माहिती आपण पाहूया. तर संकटात सापडलेली आहे एखादी महिला आणि तिला काही सुचत नाही, अशा वेळेस तिने हा नंबर डायल करायला पाहिजे, 1091 आणि 1090 ही helpline number आहे संकटात त्वरित मदतसाठी. आता नेक्स्ट आहे घरगुती हिंसा. आता घरात हिंसा चालू आहे, मारपीट चालू आहे, अशा वेळेस 181 हा नंबर डायल करायचा आहे. नेक्स्ट आहे पोलीस मदत. आता आपल्याला पोलिसांची मदत हवी आहे, अशा वेळेस 100112, 100 आणि 112 हे वेगळे वेगळे दोन नंबर आहेत. 100, 112 हे दोन नंबर डायल करायचे आहेत. नेक्स्ट आहे महिला रेल्वे सुरक्षा. आता रेल्वेमध्ये एकटीच महिला आहे आणि तिला काहीतरी भीती वाटत आहे तिच्या जीवाची, तर तिला सुरक्षा हवी आहे, अशा वेळेस तिने 182 हा नंबर डायल करायला पाहिजे. नेक्स्ट आहे चाइल्ड helpline. चाइल्ड helpline करिता नंबर आहे 1098. नेक्स्ट आहे राष्ट्रीय मानवाधिकार आयोग, हा नंबर आहे 14433, मीन्स 14433. आता राष्ट्रीय महिला आयोगात तक्रारीसाठी नंबर आहे 911126944880 आणि नेक्स्ट नंबर आहे 911126944883. तर फ्रेंड्स, ही अतिशय महत्त्वाचे helpline number होते, हे तुम्ही लक्षात ठेवा. Thank you.